परभणी लोकसभेसाठी समीर दुधगावकर दिनांक चार एप्रिल रोजी अर्ज दाखल करणार परभणी लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात अर्ज दाखल करणार आहेत अशी माहिती माजी खासदारोकेट गणेशराव दुधगावकर यांनी दिली ज्ञानोपासक महाविद्यालयात बुधवारी तीन मार्च रोजी दुधगावकर यांनी पत्रकार परिषद आयोजित केली होती यावेळी प्राध्यापक व्यंकटेश काळी भानुदास शिंदे धाराजी भुसारे यांची उपस्थिती होती यावेळी बोलताना समीर दुधगावकर म्हणाले की परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये सातत्याने बाहेरचा उमेदवार लादला जातो त्यामुळे परभणी जिल्ह्याचा विकास खुंटला आहे हा विकासाचा अनुशेष दूर करण्यासाठी आपण मैदानात उतरत असल्याचेही दुधगावकर यांनी स्पष्ट केले वंचित बहुजन आघाडीकडे पाठिंबा मागण्यासाठी आपण गेलो होतो बाळासाहेब आंबेडकरांनी सकारात्मक प्रतिसाद दिला व वंचितकडून लढण्याचा आग्रह केला परंतु आपण अपक्ष लढण्यावर ठाम राहिल्याने वंचितने परभणीचा उमेदवार जाहीर केला आहे त्यामुळे आगामी काळात आणखीन विविध संघटना व समविचार पदाधिकाऱ्यांना आपल्या पाठिंबा असणार आहे असेही नमूद करीत मराठा समाजावर झालेल्या अन्यायामुळे राजीनामा दिला त्यानंतर संपूर्ण वेळ हा करण्यासाठी देत आहोत यापुढे देखील सर्व समाजासाठी आपला लढा सुरू राहील असेही दुधगावकर यांनी या पत्रकार परिषदेमध्ये सांगितले या परभणी शहरात असो किंवा विकासाच्या बाबतीत पिछाडीवर पडलेल्या परभणी जिल्ह्यासाठी असो भूमिपुत्रांवर अन्याय होत आहे हे सर्वच लोकांना जाणत जाणं आहे बाहेरचे उमेदवार थोपले जात आहेत आणि त्याचा परिणाम दिसतोच आहे की सगळे प्रश्न तसेच प्रलंबित आहेत सुटत नाही आहेत मग या माध्यमातून मराठा युवक असो किंवा मुस्लिम युवक असो अनेक शिकलेल्या मा व्यक्तींनी मागच्या कित्येक वर्षांच्या माझ्या परभणीकरांसोबतच्या आलेल्या संबंधांमध्ये व्यक्त केलेली भावना होती इथे आपण काहीतरी केलं पाहिजे बदल झाले पाहिजे म्हणून असं ठरवलं की जेव्हा भूमिपुत्रांवर अन्याय करणारेच जर सगळे पक्ष असतील तर शेवटी मग या सगळ्या मागच्या आठ महिन्याच्या आंदोलनांमध्ये सुद्धा एक मागणी सगळीकडे झालेली आहे चुलीत गेले नेते चुलीत गेले पक्ष आणि आम्ही त्याला एक पुढे उपमा जोडली होती निवडून आणा सगळेचा पक्ष आणि इथेच नाही तर पाकिस्तानातसुद्धा झालेलं आहे की जेव्हा अन्याय करणारे राज्यकर्ते येतात तेव्हा जनताच शेवटी गोष्टी हातामध्ये घेते तिथे अनेक अपक्ष निवडून दिले गेले आणि त्या माध्यमातून एक मोठं सत्तांतर जर पाकिस्तानसारख्या देशात जो खूप अडचणींमध्ये आहे जर होऊ शकतं तर निश्चितच आपण लोकशाही म्हणून प्रगल्भ आहोत परभणी काय महाराष्ट्र काय देश काय तर आम्ही आमची सर्व वयस्कर व्यक्तींच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी समीर गणेशराव उदगावकर अपक्ष उमेदवारी दाखील करत आहे उद्या सकाळी ती दहा वाजता ज्ञानपासक मैदानी ते जमा होऊन सगळेजण आम्ही कलेक्टर ऑफिसकडे जाऊन ती उमेदवारीची प्रक्रिया पूर्ण करून भूमिपुत्रांसाठी लढणार आहोत मातीसाठी लढणार आहोत प्रलंबित प्रश्नांसाठी लढणार आहोत आणि लेकरांच्या सगळ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक उज्ज्वल समृद्ध परभणीसाठी लढणार आहोत तो निर्णय झाला आहे तो तु स तुमच्या माध्यमांमधनं तुमच्या माध्यमातून तु, सगळीकडे पोहोचवण्याची विनंती करतो